भगवान बाबा हनुमान जी को प्रणाम. महान त्यागी बाबा जुमदेव जी को प्रणाम. परमात्मा एक. नमस्कार. परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळ वर्धमान नगर नागपूर नागपूरच्या वतीने बाबांच्या आदेशाप्रमाणे आजचे मासिक हवन कार्य माझ्या निवासस्थानी ठरलेल्या वेळेवर पार पडले. या नव्या या कार्यक्रमामध्ये स्वयंसृष्टीचे निर्माता कर्ता करिता भगवान बाबा हनुमानजी उपस उपस्थित आहे, यांना माझा प्रणाम. तसेच आपल्या सर्व सेवकांचे सद्गुरू आणि मानव धर्माचे संस्थापक महान त्यागी बाबा जुमदेवजी सुद्धा या चर्चा बैठकीला उपस्थित आहेत, बाबांना सुद्धा माझा प्रणाम. तसेच बाबांच्या संघर्षमय जीवनामध्ये सहकार्य करणाऱ्या मातोश्री वाराणसी आई जुमदेवजी ठुबरीकर आई सुद्धा या बैठकीला उपस्थित आहेत, आईला सुद्धा माझा प्रणाम. तसेच आजच्या बैठकीचे अध्यक्ष परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळाचे मार्गदर्शक नरहरजी व्यंकटकर काकाजी आमचे सुद्धा मार्गदर्शक. आजच्या बैठकीचे स- यांना सुद्धा माझा नमस्कार. आजच्या बैठकीचे संचालक सुरजदादा कांबळे यांना सुद्धा माझा नमस्कार. परमपूज्य परमात्मा एक सेवक मंडळाचे मार्गदर्शक अ, रारोकर काकाजी, चरडे काकाजी, भगत काकाजी, घोगरे काकाजी, संपूर्ण मन सर्वांना माझा नमस्कार. भगवान बाबा हनुमान जी को प्रणाम. महान त्यागी बाबा जुमदेव जी को प्रणाम. परमात्मा भगवान बाबा हनुमान जी, मी जीवनात केलेली सर्व पूजा व जुने विचार बंद केले. मी मरीन किंवा जगीन जीवनात एकच भगवान बाबा हनुमानजीलाच मानेन. मी माझ्या कर्माने चुकलो याची मला क्षमा द्या. बाबांचे आदेश सत्य मर्यादा प्रेम चार तत्व तीन शब्द पाच नियम जीवनात पडेल असे मी सत्यवचन देतो, याला जीवनात कधी विसरणार नाही. मी माझ्या त्यागातलाच अनुभव अनुभव सांगतो की माझा बेचाळीस दिवसाचा त्याग सुरू झाला होता. काकाजींनी आम्हाला सांगितलं होतं दहा दहा दिवसांनी म्हणजे ते बंधनं सांगायला जायचं बा म्हणून. आम्ही दहा दिवस पूर्ण झाले आमचे त्यागाचे, आम्ही काकाजीकडे गेलो. म्हणजे आमच्या घरी सुख शांतीच नव्हती, म्हणजे माझ्यामुळेच, कारण की मी ऐकत नव्हतो, म्हणजे माझ्याचमुळे मी कोणतेही काम ऐकायचे नसो. म्हणजे अं, पप्पाजींनी काही म्हटलं तर मी रडून द्यायचो, तर अशामुळे घरी चिडचिड चिडचिड व्हायची. त्यामुळे मम्मी मम्मीच्या डोळ्यातून अश्रू पडले. त्यामुळे आमच्या दहा दिवसाचा त्याग खंडित झाला. त्यानंतर आम्ही वे- अं, व्यंकटकर काकाजीकडे गेलो. काकाजींनी आम्हाला सांगितलं का तुमचे त्याग खंडित झाला आहे, तुम्ही ती तीन दिवसाचे कार्य माफीचे कार्य करून आणखी पुन्हा त्याग चालू करा. आम्ही आणखी अं, त्याग चालू केला आणि आमचा मग त्याग स- छानरित्या पार पडला. एवढेच बोलतो सर्वांना माझा नमस्कार.